बावनकुळे, पालकमंत्री कोण आहे?
कलेक्टर, पालकमंत्री बावनकुळे आहे, बावनकुळे.
शरदचंद्र पवार आणि बच्चू कडू यांच्यामध्ये झाला उपोषणस्थळी संवाद. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. आपण जर बघितलं तर कर्जमाफी आणि अशा विविध मागण्यांना घेऊन बच्चू कडू यांचं गुरुकुंज मोझरी या ठिकाणी उपोषण सुरू आहे. अशातच अनेक नेत्यांनी बच्चू कडू यांना समर्थन सुद्धा दिलं आहे. अशातच काल राष्ट्रवादीचे नितेश कराळे गुरुजी यांनी देखील समर्थन जे आहे ते बच्चू कडू यांच्या आंदोलनाला दिलं. सोबतच शरदचंद्र पवार साहेब यांच्याशी थेट कॉलद्वारे, फोनद्वारे बच्चू कडू यांनी साधला संवाद. पाहूया त्यावेळी काही ध्वनिचित्रफीत.
हा, बच्चू बोलतो. हा, नमस्कार. त्यांनी आता आज कलेक्टर आले होते, कलेक्टर आणि SP आले होते. पालकमंत्र्याशी बोलणं झालं. ते म्हणतात आम्ही मीटिंग लावू. म्हटलं आम्ही मीटिंग लावण्यावर काही उपोषण मागं घेत नाही. आम्हाला निर्णय पाहिजे. निर्णय झाल्याशिवाय आम्ही काही मागं हटणार नाही. हा. हॅलो.
बावनकुळे, पालकमंत्री कोण आहे?
कलेक्टर, पालकमंत्री बावनकुळे आहे, बावनकुळे. हा. हॅलो. मीटिंग ते मुख्यमंत्र्यासोबत लावतो म्हणत होते. मीटिंग तर मागे झाली होती. निर्णय घेतला पाहिजे. जसा निर्णय घेतला ते पहिले पाठवा.
आवाज.
हा, उद्या तुमच्याकडून कोणी आलं तर बरं होईल. हा हा ठीक. हा हा
आता जिल्हाधिकाऱ्यांनी तुमची भेट घेतलेली आहे आणि नंतर लगेचच पवारसाहेबांना कॉल आला. नेमकं काय बोलणं झालं, पवारसाहेबांनी काय म्हटलं?
पवार साहेबांनी आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो. कराळे साहेबांनी त्यांचा फोन जोडून दिला आणि त्यांनी सांगितलं का माझ्याकडून काय प्रयत्न करता येईल, आमच्या सदिच्छा सोबत आहे असं त्यांनी सांगितलं. आणि कलेक्टरांनी.